स्वामी ओम. आजचा व्हिडिओ पालकांसाठी खूप खास आहे, कारण पालकांची कायम तक्रार असते, मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यासाला बसत नाहीत, फोकस्ड राहत नाहीत, त्यांचा आत्मविश्वास कमी आहे किंवा अभ्यास करताना खूप रडतात, या सगळ्या तक्रारी असतात पालकांच्या. तर मग आता ह्या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी काय केलं पाहिजे पालकांनी, म्हणजे मुलांना अभ्यासाची आवड निर्माण व्हावी, फोकस राहावा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा, याच्यासाठी काही खास गोष्टी आहेत का ज्या केल्याने ह्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात? तर नक्कीच आहे. काही वास्तू टिप्स जर आपण फॉलो केल्या आणि काही बेसिक गोष्टी जर आपण केल्या तर मुलांचं अभ्यासात लक्षही लागेल, ते फोकस्डही राहतील, त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल, या सगळ्यासाठी उपयोग होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला Subscribe केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आता अभ्यास म्हणलं की स्टडी टेबल आला, तर उत्तर, ईशान्य, पूर्व या दिशेमध्ये शक्यतो स्टडी टेबल असावा. मुलांनी अभ्यास करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करून बसावं. ज्यावेळेला तुम्ही अभ्यासाला बसाल त्यावेळेला तुमच्या मागे छान भिंत असावी, म्हणजे खिडकी किंवा ओपन जागा, मो मोकळी स्पेस किंवा मग आरसा हे शक्यतो नसावा. याच्याने काय होतं, मुलं डिस्ट्रॅक्ट होतात, अभ्यासात लक्ष लागत नाही. स्टडी टेबलवर शक्यतो लॉफ्ट किंवा असं काही नसावं. स्टडी टेबल ज्यावेळेला तुम्ही म्हणजे ठेवणार त्यावेळेला आता त्या टेबलवरती काय काय ठेवायचं. स्टडी टेबलवर सगळ्यात प्रथम म्हणजे आपली बुद्धीची देवता आपले गणपती बाप्पा, त्यांची छान छोटी मूर्ती किंवा फोटो तुम्ही लावू शकता. त्यानंतर सरस्वती माता यांचाही तुम्ही एक छोटो म्हणजे छोटा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. योग्य प्रकाशाची व्यवस्था हवी तिथे. जर प्रकाश कमी असेल आणि तुम्हाला जर तिथे टेबल लॅम्प वगैरे ठेवायचा असेल तर तो शक्यतो उजव्या हाताला ठेवावा. पेन स्टँड ठेवायचा असेल तर तो ऑरेंज किंवा येल्लो कलरचा असावा. वर्ल्डचा ग्लोब मिळतो हल्ली टेबल टॉप असलेला, तो तुम्ही ठेवू शकता टेबलवरती, त्याच्याने ज्ञानवृद्धीमध्ये उप त्याचा उपयोग होतो. स्टडी टेबल हा शक्यतो क्लटर फ्री असावा, म्हणजे छान स्वच्छ ऑर्गनाईज असावा. बेडरूममध्ये जर तुमची मुलं अभ्यास करत असतील तर त्यांच्यासमोर अभ्यास करताना आरसा येणार नाही याची काळजी घ्यायची. अभ्यासाची जागा ही नेहमी फिक्स असावी, म्हणजे एक जागा ठरवा आणि तिथेच रोज अभ्यासाला बसायचं. म्हणजे कधी डायनिंग टेबलवर केला आहे तर कधी हॉलमध्ये बसला आहे, टी व्हीसमोर बसला आहे, कधी इकडे तिकडे, असं रोज वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यासाला बसायचं नाही. एक जागा ठ फिक्स करा आणि तिथेच अभ्यासाला बसवा. याने काय होतं, मुलं फोकस राहतात.
अभ्यासाची जशी जागा फिक्स हवी तशी वेळही फिक्स असावी असायला हवी. म्हणजे आपल्या वेळेप्रमाणे कधीही वा वाटलं की बसले आपल्या मुलाला अभ्यासाला बसाय म्हणजे बसले अभ्यासाला असं नाही. एक जागा ठर म्हणजे एक जागा ठरवायची आणि एक फिक्स वेळ ठरवा, त्यावेळेला मुलांना अभ्यासाला बसवा. यामुळं काय होतं, एक तर ते प्रिपेअर्ड राहतात, त्यांनाही माहिती ही अभ्यासाची वेळ आपल्याला अभ्यासाला बसायचं. आपल्या वेळेप्रमाणे म्हणजे कधी त्यांचा खेळायचा मूड असतो, कधी काय असतं, मग त्यावेळेला आपण अभ्यास कर म्हणलं की मग मुलं ऐकत नाही. मग तुम्ही एक त्यांना ठराविक वेळ ठरवून द्या, सहा ते सात अभ्यास करायचा. मग त्यांना माहिती आहे आता ही वेळ अभ्यासाची, आपल्याला अभ्यासच करायचा. मग ते पण प्रिपेअर्ड असतात आणि मग आनंदाने अभ्यासाला येतात ते. त्यामुळे जागा आणि वेळ ही नेहमी अभ्यासाची फिक्स असावी. त्यानंतर काही बेसिक गोष्टी म्हणजे तुम्ही कोणत्या धर्माचे असाल त्या धर्मामध्ये काही मंत्र श्लोक जर असतील तर ते मुलांना ते रोज सकाळ संध्याकाळ म्हणायची सवय हवी. त्याच्यामुळे एकतर तुमचे उच्चार स्पष्ट होतात, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, फोकस वाढतो. म्हणजे शुभंकरोती, हनुमान चालिसा, रामरक्षा असे काही हे रोज मुलांकडून म्हणून घ्यायचं. त्यानंतर अभ्यासाबरोबर मुलांनी मैदानी खेळ खेळणंही तितकंच गरजेचं आहे. कारण नुसता अभ्यास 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 म्हणलं की मुलांचं मग ते कंटाळतात आणि मग लक्षही लागत नाही. त्यामुळे त्यांच्या आवडीचा जो कोणता मैदानी खेळ असेल, गेम्स आहेत, पण ते मैदानी मैदानी खेळ खेळायला त्यांना एक तासभर रोज त्यांना ते करायला लावायचं. याच्याने काय होतं, एनर्जी बॅलन्स होते. कारण मुलं म्हणजे काय, एनर्जीच एनर्जी ना, तर ती त्याचं युटिलायझेशन पण तर व्हायला पाहिजे ना व्यवस्थित. आणि आता अभ्यास म्हणजे काय, आता मुलांची परीक्षा जेव्हा असते त्यावेळेला बघा पालकांचीच परीक्षा असते. म्हणजे मग रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागरणं करून ते अभ्यास चालू असतात. तर असं रात्री जागून अभ्यास करण्यापेक्षा मुलांना रात्री लवकर झोपी घाला म्हणजे झोपायला सांगायचं आणि सकाळी पहाटेचा अभ्यास करायला लावायचा. पहाटे केलेला अभ्यास हा जास्त लवकर लक्षात राहतो. म्हणजे आम्ही जेव्हा दहावी बारावीत होतो त्यावेळेला आमचे बाबा असायचे अभ्यास घ्यायला, तर ते आम्हाला अभ्या परीक्षेच्या वेळेला लवकर जेवा आणि लवकर झोपा म्हणायचे आणि मग पहाटे उठवायचे आणि मग पहाटे आमच्याबरोबर ते उठून तेही बसायचे आणि मग आम्ही अभ्यास करायचो. तर आता मुलांना खूप डिस्ट्रॅक्शन्स आहेत, मोबाईल आहे, हे आहे, त्यामुळे जागरणं वाढलेली आहेत. पण तरी एक्झामच्या वेळेला तरी त्यांना लवकर झोपायला सांगून पहाटे उठून अभ्यास केला की मग ते जास्त फोकस राहतात आणि अभ्यासामध्ये लक्षही राहतं. सकाळचं वातावरणही छान असतं. मुलं घडवणं म्हणजे आता तुम्ही कधी तुमच्या इथे जर कुंभारवाडा असेल, म्हणजे जिथं कुंभार मडकी करतो तिथे जाऊन बघा तुम्ही, ती माती जेव्हा ओली असती त्यावेळेलाच तो त्या मडक्याला शेप देत असतो. असं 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 करून जेव्हा शेप देतो त्यावेळेला ते तसं जसं हवं आहे तसं वळते ती ओली माती. तर आपली मुलं ही परमेश्वराने आपल्याकडे दिलेली एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. परमेश्वराने आपल्याला आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला ही मुलं दिलेली असतात. तर आपली प्राईम फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, तर त्या मुलांना घडवणं. आणि मग तुम्ही लहानापासून ज्यावेळेला तुम्ही असं करता, काही संस्कार लावता मुलांना, या सगळ्या गोष्टी सवयी लावता, तर ते मग लाईफ टाईम त्यांना लक्षात राहतात गोष्टी आणि ते एक चांगले सिव्हिलियन रिस्पॉन्सिबल सिटीजन बनतात. तर आता तुमच्या मुलांची अभ्यास करायची जागा कोणती आहे मला कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि Subscribe करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.